हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला, हा व्हिडिओ येतोय तुम्हाला पाचवीच्या दिवशीचा. आम्ही सातारा म्हातारा केला सातव्या दिवशी, पण पाचवीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा बाकीच होता. तर म्हटलं चला आज सर्व काही तुम्हाला दाखवते आमच्याकडे पाचवी कशा प्रकारे करतात. ऋतू आलेली होती माझ्या मदतीला, चपात्या बनवत होती खाली आणि मी वरती ना मेथीची भाजी बनवते, बाजूला भात टाकलेला आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. आज पूजाच्या बाळाची पाचवी म्हणजे पाचवी म्हणतात आमच्याकडे, तर त्या दिवशी ना थोडी पूजा वगैरे करावी लागते पाटावर वंट्यावरती. तर ते सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, नक्की बघा आजचा व्हिडिओ. स्वयंपाकाची तयारी चालली आहे आणि पाचवीच्या दिवशी आमच्याकडे ना पाटवडी रस्सा करतात. तर मी आज मासवडी बनवते. बाहेर फटाके वाजता हे आवाज येतोय. तर चला स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे. ऋतू आली माझ्या मदतीला, चपात्या बनवते खाली आणि पूजा रूममध्ये तिकडे मोठ्या सासूबाई पण आल्या आहे, तिच्याजवळ थांबलेल्या आहे. तर संध्याकाळची पूजा असते, तर हा कार्यक्रम संध्याकाळी करतात ना म्हणून. तर चला फटाफट आता स्वयंपाकाला सुरुवात करते.
10 मिनिटापूर्वी ही म्हणत होती आमकं दुखत तमकं दुखत, आणि आता पहा काम करायला पण आताच किती पुढं पुढं करू राहिली.
पोट दुखत होतं माझं रात्रीपासून, थोडंसं पोट पोट दुखतंय अजून पण. मेडिसिन घेतल्या मी, हॉस्पिटलला जाऊन आली आणि कांदा किसते मासवडीच्या मसाल्यासाठी. पूजाच्या रूममध्ये ना थोडंफार डेकोरेशन करायचं होतं, तर दोन्ही पण अण्णा आहे ना डेकोरेशन करताय. तर थोडंसं फुलांचं वगैरे चालू आहे त्यांचं. शुभलाभ नाव टाकली, ही सर्व काही नावाची स्टिकर आहे ना पूजाच्या मिस्टरांनी बनवून आणून दिली होती त्यांना. तर त्यांना सर्वांनाच डेकोरेशन करायची फार आवड आहे. तर तिची पण इच्छा होती की बाळाचं पाचवीचं पूजन आहे ना छान असं मस्त करू आपण, म्हणून मग इथेच रूममध्येच आहे ना थोडंसं छोटंसं डेकोरेशन करायचं काम चालू आहे. आता प्रत्येक भागामध्ये पाचवी पूजन थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी मोठं पण करतात, काही ठिकाणी छोटंही करतात. आम्ही तर आज घरातल्या घरातच करणार आहोत. आईला पण बोलवलं होतं, पण आई बोलली की लहान मुलं घरात असल्यावर जात नसतात पाचवी पूजनला, म्हणून मग तिला काही येता येत नव्हतं. त्यामुळे मग अर्चना पण आली नाही. आणि मोठी बहीण पण बोलली की सई पण छोटी आहे, तर ती पण त्यांच्याकडे आलेली आहे ना, त्यामुळे मग तिला पण येता येत नव्हतं. मग मी माझ्या मोठ्या सासूबाईंना बोलवलं, तर त्यांना सर्व काही माहिती आहे. मला यातलं जास्त काही माहिती नाही, काय पुजतात कसं करतात. तर मग त्यांनाच आम्ही बोलवलं, तर त्या आल्या होत्या. मग त्या सर्व काही पूजाला सांगत होत्या.
मुलांनी छान इथे मस्त डेकोरेशन केलं आणि माझा स्वयंपाक चालूच होता. अधूनमधून मी येत होते त्यांचा व्हिडिओ घ्यायला. चला आता इथे मी ना खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं, किसून घेतलं आणि कांदा किसलेला होता तो पण पिळून घेतला. पातेल्यामध्ये आता खिशी घ्यायची होती, तर यामध्ये तेल टाकलं. तेलामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखटच टाकलं. लसूण हिरवी मिरची काही वाटून टाकलं नाही, कारण अशीच खिशी आम्हाला आवडते. यामध्ये पाणी टाकायचं आणि बेसन पीठ टाकून त्याची खिशी घ्यायची. आमच्याकडे तर पातवडी रस्साच करतात, बऱ्याच ठिकाणी वेगळं काही करत असेल तर तसं मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी खिशी घेते. तर पीठ टाकताना काही स्किप झालं होतं. खिशीला छान असं शिजवल्यानंतर आहे ना खिशी मस्त होते. तर गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत याची काळजी घ्यावी लागते, म्हणजे मासवडीना छान जमते. तर आता सर्व काही पीठ आहे ना छान शिजलं होतं आणि पीठ गरम गरम असतानाच मासवडी करावी लागते. तर मासवडी म्हणजे याला आहे ना माशाचा आकार असतो, पण आमच्याकडे ना अशी गोलच केली जाते. खरं तर हा प्रकार आहे ना खानदेशी आहे, म्हणजे खानदेशी भागामध्ये जास्त केली जाते ही भाजी. तर इथे मी आता कढईमध्ये रस्सा बनवते. तर कांदा, खोबरं, आलं, लसूणचं जे काही वाटण होतं ते मी सर्व काही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आणि कढईमध्ये रस्सा बनवते. एका साईडला पीठ पण छान मस्त शिजलं होतं पातवडीचं आणि इकडे वाटण पण तेलामध्ये परतते. आता इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. प्लॅस्टिकच्या कागदाला आहे ना पीठ छान असं चिटकलं नाही जात, व्यवस्थित असं मळलं जातं आणि त्यातल्या गुठळ्या वगैरे सर्व काही मोडून जातात. बटर पेपर पण घेतला असता, पण तो काही मला सापडत नव्हता, म्हणून मग मी हाच घेतला. तर म्हटलं चला आता यामध्येच व्यवस्थित हे पीठ आहे ना छान असं मळून घेऊ, म्हणजे पीठ आहे ना अगदी असं मौसूद होतं आणि आपण जशी चपाती लाटतो ना अगदी त्या प्रकारे ते लाटून घ्यायचं. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त जाडही नाही. तर हे बघा इथे मी असं लाटून घेतलेलं आहे. सध्या 1-2 दिवसापासून माझं आहे ना पोट दुखत होतं, कारण जागरण, वेळेवर जेवण नाही, त्यामुळे थोडीशी ॲसिडिटी, गॅस वगैरे झालेला होता पोटामध्ये, म्हणून थोडंसं पोट माझं दुखत होतं आणि बरंही वाटत नव्हतं. पण म्हटलं चला आता स्वयंपाक करायचा आहे तर फटाफट स्वयंपाक करून घेऊ. जे सारण होतं ते छान असं यावरती ना मी पसरवून देते. सारण व्यवस्थित पातवडीला लागून राहावं यावरती ना थोडंसं लाटणं फिरवायचं, म्हणजे ते सारण आहे ना बाहेर निघत नाही. आणि आपण जसा अळूवडीचा रोल बनवतो ना अगदी त्या प्रकारे याचाही रोल बनवायचा. तर नुसत्या पण खायला या मासवडी खूप छान लागतात.
संध्याकाळची वेळ झालेली होती, तर म्हटलं चला आता खिडकीमध्ये पंती लावून देऊ. उंबरठ्यामध्ये पण दिवा लावून दिला. बाहेर भगवती देवीची आरतीही चालू होती. गणपती बाप्पांचीही पूजा झाली. आमच्याकडे आहे ना मुलीचा विटाळ आहे ना फक्त 3च दिवस धरला जातो. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या की तुम्ही कशी काय पूजा केली, लक्ष्मीपूजन कसं काय केलं, देवाला कसं काय ओवाळतात, भाऊबीज कशी काय करतात. तर पूजाने भाऊबीजेच्या दिवशी भावांना ओवाळलं. तर गोडाचा विटाळ असतो हा चालतो. बऱ्याच जणांना आम्ही विचारलं आणि गुरुजी पण बोलले की तुम्हाला फक्त 3च दिवस विटाळ आहे, तिच्या घरच्यांना 1.25 महिना विटाळ राहील, त्यांना कोणतीही पूजा करायला चालणार नाही. लक्ष्मीपूजनाची पूजासुद्धा त्यांनी दुसऱ्यांकडून करून घेतलेली होती त्या दिवशी आणि पंती पण दुसऱ्यांनीच लावलेल्या होत्या. तर चला आता इथे सर्व काही पाचवी पूजनाची तयारी चालू आहे. ऋतूने पाटीवरती छान सरस्वती काढलेली होती आणि माझ्या मोठ्या सासूबाईंना बाहुल्या काढतायत भिंतीवरती. तर ह्या 2 बाहुल्या इथे बेडरूममध्ये काढल्या आणि एक बाहुली न्हाणीच्या ठिकाणी म्हणजे बाथरूममध्ये काढायची असते. पाचवी पूजनाला आहे ना या बाहुल्या का काढतात या मागचं शास्त्र तर काही मला माहीत नाही, पण तुम्हाला कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे बाकीच्यांनाही माहीत होईल. तर मोठ्या सासूबाईंनी छान मस्त या कोळशाने काढल्या. चुलीमधून मी कोळसा आणला होता थोडासा, त्या कोळशाच्या साहाय्याने ह्या बाहुल्या काढल्या जातात. मुलीच्या खाटाखाली ना पाटा ठेवला जातो, तर इथे पाट्याला थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. पिठाचे कणकीचे दिवे पण माझ्या मोठ्या सासूबाईंनी बनवले होते आणि जवळपास सगळीच तयारी झाली होती.
लय आळस देऊ राहिलो.
आळस देतोय, झोप झाली नाही का?
नाही, उठाय आलाय का?
मामाचं काम आता वाढलंय. हां, भाच्याला सांभाळायचं, झोका द्यायचा. खाली ना खाटाखाली पाटा ठेवलेला आहे, अजून पुसायचा आहे. सर्व काही स्वयंपाक झाला. मस्त मासवडीचा रस्सा, मासवडी कापायची बाकी आहे, तिची भाजी, भात, चपात्या आणि गोड श्रीखंड आणायला लावते राहुलला बाहेरून. आणि तिकडे बेडरूममध्ये ना सर्व काही पूजेची तयारी पण झालेली आहे. पूजाच्या ऋतूच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. सर्वांना आम्ही जेवायला सांगितलं होतं आमच्या घरी. तर येताना बाळासाठी त्या काय काय घेऊन आल्या सर्व काही पुढे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर त्यांनी काय काय आणलं बाळासाठी सर्व काही तुम्हाला दाखवते. शेर पण लागतो ना, तर तो पण थोडासा त्यांनी आणला आणि सोन्याच्या काही वस्तू घेऊन आल्या त्या. तर हातातल्या मनगट असतात ना, त्या त्यांनी ओवून आणलेल्या आहे आणि सटवाई पण त्यांनी सोन्याची बनवली आणि कानातल्या बाळी पण त्यांनी घेतल्या आहे. तर त्या सोनाराची इथं आहे, पण नंतर आणणार आहे त्या. तर अजून त्यांनी पायातले तांब्याचे वाळे असतात ते, चामड्याचे पण वाळे असतात, वादे असतात, त्या सर्व काही गोष्टी ज्या काही बाळाला लागतात ना सर्व बारीक सारीक त्या घेऊन आल्या होत्या. तर मोठ्या सासूबाईंना पण त्या दाखवताय काय आणलं कसं आणलं. तर खूप छान सर्व काही त्यांनी ध्यानाध्यानाने केलं होतं. आता ह्या सर्व काही वस्तू आणलेल्या आहे ना, जिथे आपण डेकोरेशन केलेलं आहे तिथे सर्व काही ऋतू ठेवते आणि मस्त त्याची व्हिडिओ पण बनवले आम्ही, रील पण येईल तुम्हाला लवकरच. तर सर्व वस्तू तिथे ठेवल्यानंतर मग त्या वस्तूंचं पूजन वगैरे केलं जाईल.
काढायचंय फोटो नवीन नवीन ड्रेस मध्ये.
नवीन कपडे घातले आज.
हो हो बाळा. हा, लय वळवळ आहे, लय वळवळ आहे.
त्याला बांधलं ना आता.
हो हो, नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, थांब हं. हा, झालं झालं. हो पिल्लू, हो पिल्लू.
सात बारा धर ना.
सात वेळा का?
हा हा कर.
आई तुझं मंदिर झाडते.
मा बाळ सुखाचं ठेव.
माझं बाळ सुखाचं ठेव.
असं म्हण ना सात वेळेस.
हा म्हणते म्हणते
थोडं ये ऋतू, ये नको घेऊ लई.
ना. हे खालचं हे सगळं, हे पाट्या वाय, आरकड बोरकड हे सगळं वाय हे बाई.
ओ ओ ओ ओ ओ ओ झालं ना.
फक्त सटवाय राहू दे वरच्या वर. हे वाय सगळं हं. ती कवडी बिवडी वाय.
फक्त हे नाही व्हायचं ना
का करायचं बाप्पा
कोणतं?
सगळं, हे नाही व्हायचं ना?
करायच्या, सोन्याला बाप्पा करायच्या.
नाही नाही, ती राहू दे, ते वाय ना खालचं. मग ठेव त्या पाट्यावर, ते अंग ठेव. हा ठेव, हा ठेव. सुपारी मांड उलटी. हा शाबास.
ओ बाप, ओ शिकाली शिकाली, अरे बापले, ही शिकाली बघ, ही शिकाली बघ,
ठेव. हा ते आडकड बोरकडे दोन्ही पण ठेव. ते हडकून ठेव. ही कवडी ठेव. हा ही फोड.
ही शिकाली बघ, ही तुला शिकाली.
हा हा त्याच्यात फोडून वाय ना.
अगं हाताने माही नाही.
हाताने वा वा बाबा.
काय करावा?
जाऊ दे, मग हाताने वाय.
काय म्हणायचं का ते देवी?
काय नाही म्हणायचं, वाय.
ओ बापले,
बाय बाय बाय, बाळाला लय शिंक यायला
वाय असं
शिकाली
लागली.
बोटाने वाहिलं का मग मग वाय.
शिकाली बाळाला. काय लय आज आपण गंगा केली, कशी चोळून चोळून केली. हा नाकटे काय लय काय लय.
देवा ना आता ते टाकून कागद ठेव बाजूला.
हो ओ छी छी छी.
सर्दी होते काय? नाही ना?
नाही हो, शिका येते.
वाय
हा, जरी थोडे चवी दिसतो.
दे टाक. हो दे बाबा.
नॉर्मल.
ती पण थोडी फोड.
उद्या परत हे करा बरं का.
उन्हात ठेवतो ना रोज त्याला. टाकते कसं काय लय.
ती आपलं आपलं वाळत खूप आणि ते वाय लागलं.
तांदूळ.
बाय.
फुल ठेवू का हे?
मग दे ना फुलं ठेवू बाबा.
माऊली बापले.
त्या त्या सरस्वतीवर ठेव मग.
देवाजवळ पण ठेवते.
काय पाहतो रे?
पण तिकडं त्या पाटीचे तिकडं ठेव, इकडं ठेव.
काय पाहतो?
पूजा केली ते.
टाळू आता उद्यापासून भरायला लागणार.
प्याला पण तिकडंच राहू दे, नाही तर निवड मागं सरकून ठेव तिकडं.
आणलं मग खोबरं तेल आणलं. दुपारी थोडं तेल लावलं, मालिश केली थोडंसं.
सरकव प्याला, सरकव तिकडून ठेव आणि प्याला तिकडंच ठेव.
मालिशचं तेलही आणलं मग.
ये तो थोडं पुती बांध थोडंसं.
कान ना टच हे करून घेत जायचे थोडेसे, म्हणजे अशी चमट नाही
हाय तो पुती टाक जाईल ग.
कुठं पोथी?
येईल तर नाही अशी ना हे होऊन जाईल.
ये घे ना जाईल पडून.
पोथीमध्ये
है ना बाबड्या?
हा हा, जाईल पडून जाईल.
कान फिरतात ना.
आणि ते वहिनी वहिनी आई वहिनी.
आता काय करू?
आता याला द्यायचं का?
थांब आता, झाक ना चांगलं.
झाका झाका.
डोळ्यावर आल्यावर पाय असं रडल आता.
खांदावर घेतलं. दाखवायचं.
दिवा लाव ग.
दिवा लाव.
दिवा लाव.
दिवा लाव.
दाखवायचं.
दोन्ही दिवे लावू ना?
टक टक बघत
उडी उडी उडी.
इतक्यावर टक टक बघत.
लाव.
हात येड्या. नाही नाही, आले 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 आले.
हा, लावला लावला लावला.
तो काय नाही, तो इंकाचा गंध आहे ना ग, तो पाव थोडासा इकडे कर.
डोक्याला त्याच्या लावायचं पाहू मी काढते.
हा ना, ना आमचा गंध लावायचा राहिला. लाव थोडा.
लाव का?
हा पूजा तुला पण लाव.
काय हिंगाचा काय
हा गंध तुला लाव.
गंधा.
तो का बरं?
दे ठेवून.
लावते आज.
धर.
दिवा नको दाखवा त्याला.
पडव पाया.
पाया पडायचं का त्याला?
मग हा पडव.
लावायचं का?
हा
गे निरंजन पाहायचं खाली.
हा, सुखाचं ठेव म्हणा आई.
सुखाचं ठेव बाई माझ्या बाळाला म्हणाचं.
हा चला
सुखाचं ठेव, चांगला आयुष्यमान होऊ दे, असू दे
आयुष्मान भव, निरोगी भव,
सांभाळ म्हणा आई.
माझ्या बाळाला.
धनवान भव,
ती किती शांत बसलं पाय.
आयुष्मान भव.
बस झाली, बस बस. लय देव बाप्पा केला, तू करून घे.
पाचवी पूजनाची सर्व काही पूजा झाली. तर आता तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, पाचवीच्या दिवशी सटवाई येऊन बाळाचं नशीब ह्या वही पेनवरती लिहून जाते, पाटीवरती लिहिते. बाळाच्या आयुष्यामध्ये सर्व काही गोष्टी त्याला मिळाव्या म्हणून त्या त्या वस्तू तिथे ठेवल्या जातात, पूजल्या जातात. तर चला आता माझा सर्व काही स्वयंपाकही झाला होता. मासवडी पण मी सर्व कापून घेतल्या आणि शेवटी ना मस्त गिलक्याची गरम गरम भजी बनवते. तर थंडीचे दिवस आहे तर म्हटलं थोडंफार काहीतरी तळलेलं मस्त गरम गरम खावंसं वाटतं म्हणून गिलक्याची ही भजी बनवली. चला आता सर्व स्वयंपाक आम्ही हॉलमध्ये घेतलेला आहे, सर्वजण आम्ही जेवायला बसलो. आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.